तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, परवाच पोळा झाला आणि आज आहे 4 सप्टेंबर आणि आज मी स्वतः माझ्या प्लॉटमध्ये कापूस चौथी फवारणी करतोय. 3 फवारण्या आतापर्यंत करून झालेल्या आहे. हा आपला US 4708चा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. बऱ्यापैकी 5 ते 6 फुटापर्यंत हे बघू शकता तुम्ही हाईट गेलेली आहे. बुडामध्ये जर तुम्ही बघितलं शेतकरी मित्रांनो तर आज रोजी जवळपास 35-40 बोंड जी तर पकलेली आहे आणि झाडांवर पात्यांचा विचार जर केला तर आज रोजी 150, 175, 200पर्यंत पातं झाडावरती आज आहे. आणि आज आपण इथं चौथी फवारणी करतोय. चौथी फवारणी पोळा अमावस्येच्या अनुषंगाला 2 दिवस अमावस्या होऊन झाले, त्यामुळे सर्व प्रकारच्या आळ्या, आळ्यांचे पतंग याच्या नियंत्रणासाठी, त्यासोबत जे काही मावा, फुलकिडे, तुडतुडे, पांढरी माशी, सर्व प्रकारच्या रस शोषण करणारी कीड आणि थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी एकत्रित फवारणी आज करतोय शेतकरी मित्रांनो. फवारणीमध्ये काय काय घेतलं आहे ते तुम्हाला दाखवतो, कंप्लीट फवारणी सेटअप. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आता ही जी काही हाईट झालेली आहे कापूस पिकाची आपल्या, तर याच्यासाठी पण आपण एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आजच्या फवारणीमध्ये वापरतोय. संपूर्णपणे माहिती जे तर तुम्हाला दाखवतो शेतकरी मित्रांनो, औषधी वगैरे सगळ्या दाखवतोय मी तुम्हाला. तर जे कोणी शेतकरी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओज येत असतात, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अशात 1-2 दिवसात फवारणी घ्यायची असेल तर सेम माझ्यासारखी फवारणी तुम्ही घेऊ शकता. चला तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो नेमकी आज मी कोणती फवारणी करतोय, कारण 2 प्लॉट आपले सकाळपासून फवारणी करून झाले, आता हा तिसरा प्लॉट आहे. आणि आत्ताच एक 15 मिनटापूर्वी जर थोडासा रिमझिम स्वरूपाचा पाऊस झाला, त्यामुळे आपण फवारणी थोडीशी स्टॉप केलेली आहे. परंतु मी तुम्हाला सेटअप दाखवतो शेतकरी मित्रांनो, नेमकी काय सेटअप आहे आणि कोणती औषधी आपण फवारणीमध्ये वापरतोय त्याविषयी. तर शेतकरी मित्रांनो, हा बघा आपला फवारणीचा पूर्ण सेटअप आहे. या ठिकाणी STB मशीनच्या साहाय्यानं आपण फवारणी करतोय, कारण कापूस पिकाची हाईट खूप मोठी झालेली आहे. त्यामुळे जे काही आपले बॅटरी पंप आहे, फवारणी पंप, त्यानं फवारणी करणं आता शक्य नाही. त्यामुळे आपण नेहमी STBनं सरकी जर मोठाली झाली असल्यावर STBनं फवारणी करत असतो. हा कंप्लीट आपला फवारणीचा सेटअप आहे. हे STB machine आहे शेतकरी मित्रांनो. हा आपला 200 लिटरचा बॅरेल आहे. यामध्ये आत्ता पाणी भरून ठेवलेलं आहे आणि औषधी आणखी कालेलेली नाही आहे शेतकरी मित्रांनो. एका एकरसाठी हा 200 लिटर पाणी जे आहे तर पुरेसं होतं शेतकरी मित्रांनो. आणि जर तुम्ही फवारणी पंपानं जर विचार केला तर एका एकरसाठी आपल्याला हे 250 लिटर पाणी लागतं, कारण STBनं आपल्याला पाणी कमी लागतं आणि शिवाय औषधांचा त्या ठिकाणी चांगला आपल्याला रिझल्ट पण येतो, औषधांची बचत पण त्या ठिकाणी होते शेतकरी मित्रांनो. हे बघू शकता STB, बऱ्याच शेतकऱ्यांकडं अशा प्रकारचे फवारणी सेटअप आहे. तर या ठिकाणी औषधी कोणकोणती घेतली शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आमोशेच्या अनुषंगाला धरून ज्या काही आळ्या आहे, आळ्यांचे पतंग वगैरे आहे, त्यांनी जी काही अंडी वगैरे घातलेली असतील त्याच्यासाठी काय औषधी घेतलेली आहे. शिवाय कापूस पिकावरतील जे काही रस शोषण करणारी कीड आहे, मावा, फुलकिडे, तुडतुडे, त्यासोबत जो काही थ्रिप्स आहे त्याच्या नियंत्रणासाठी. शिवाय शेतकरी मित्रांनो, या प्लॉटची मी जशी तुम्हाला सांगितलं आहे की हाईट ही जवळपास 5 फुटापेक्षा जास्त झालेली आहे, तर त्याच्यासाठी एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर नेमकी कोणतं घेतलं आहे ते संपूर्ण सेटअप या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा आपण हा युरिया आणलेला आहे. आपण जो शेतामध्ये टाकतो ग्रॅन्युअल स्वरूपाचा युरिया, हा एका 200 लिटरच्या ड्रमसाठी 1 किलो एवढ्या अंदाजानं आपण हा युरिया घेत असतो. युरिया या ठिकाणी आपण घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो, कारण ते युरिया स्टिकरचं चांगल्या प्रकारे काम करतो, त्यामुळे युरिया घेतलेला आहे. शिवाय नत्राची जी काही कापूस पिकाची भूक आहे ती पण चांगल्या प्रकारे त्यामुळे भरून निघते. तर युरिया 200 लिटरसाठी 1 किलो शेतकरी मित्रांनो. त्यासोबत जसं मी तुम्हाला सांगितलं आहे की आता पोळ्याच्या अनुषंगानं, आमोशेच्या अनुषंगानं तर जी फवारणी घ्यायची म्हणजेच बोंडअळी असेल, आळ्यांचे पतंग असतील किंवा अनेक प्रकारच्या आळ्या असतील, तर त्याच्या नियंत्रणासाठी हे घरडा कंपनीचं हमला 550 शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये क्लोरोपायरीफॉस प्लस सायपरमिथ्रिन, क्लोरोपायरीफॉस 50% आणि सायपरमिथ्रिन जे तर इथं बघू शकता 5%, हे औषध आपण घेतले. 200 लिटरच्या पाण्यासाठी आपण 300 ml, लिटरचा जर विचार केला शेतकरी मित्रांनो तर एका लिटरसाठी 1.5 ml पडतं. म्हणजे तुमचा 20 लिटरचा पंप असेल, पंपाने फवारणी करत असाल तर 30 ml तुम्ही प्रतिपंपाला हे टाकायचं आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, पात्यांची गळ वगैरे होऊ नये, बोंडं चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी टपोऱ्या साईजची झाली पाहिजे, त्याच्यासाठी आपण वनिता ॲग्रोचं मायक्रोबोर म्हणजेच बोरॉन 20% बोरॉन असलेलं हे बोरॉन या ठिकाणी आपण घेतोय शेतकरी मित्रांनो. एका 200 लिटरच्या ड्रमसाठी आपण हे जे काही बोरॉन आहे शेतकरी मित्रांनो, तर हे बोरॉन घेतोय आपण 200 ग्रॅम. हे पहिल्या एका ड्रमसाठी आपण वापरलेलं आहे, 500 ग्रॅम होतो शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये अर्धा आपण वापरले आणि हे अर्धा या ठिकाणी बाकी आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, जे काही बुरशीजन्य रोग आहे त्याचा प्रादुर्भावासाठी आपण कार्बेंडायझिन प्लस मॅनकोझेब म्हणजेच दोन्हीचं मिश्रण असलेलं साप पावडर या ठिकाणी प्रति याच्या जे काही 200 लिटरचा जो ड्रम आहे आपला त्याच्यासाठी 300 ग्राम त्या ठिकाणी घेतोय. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामधील मावा, फुलकिडे, तुडतुडे, पांढरी माशी आणि रस शोषण करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी या ठिकाणी आपण UPL कंपनीचं लान्सर गोल्ड घेतलं आहे, ज्यामध्ये ॲसिफेट 50% आणि इमिडाक्लोप्राईड 1.88% घटक असलेलं हे घेतलं आहे शेतकरी मित्रांनो. आपण 200 लिटरच्या पाण्यासाठी या ठिकाणी आपण 30 ग्राम म्हणजेच 300 ग्राम घेतोय. तुमचा 20 लिटरचा पंप असेल तर 30 ग्रॅम हे तुम्ही घ्यायचं आहे. 30 ग्रॅम कार्बेंडायझिन 20 लिटरच्या पंपसाठी, 20 ग्रॅम बोरॉन घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. 30 ml या ठिकाणी तुम्ही जे काही कीटकनाशक घेणार आहे, कोणतं घेणार आहे त्याच्यावर डिपेंड आहे. मी या ठिकाणी घरडा कंपनीचा हमला घेतला आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, आता मी जसं सांगितलं होतं की प्लॉटची हाईट खूप जास्त झालेली आहे आणि तिथं आपल्याला शेंडे खुडण्याच्या ऐवजी इथं मी BASF कंपनीचं लिओसिन हे 200 लिटर पाण्यासाठी फक्त आणि फक्त 20 ml या ठिकाणी घेतोय शेतकरी मित्रांनो. म्हणजे तुमचा 20 लिटरचा पंप असेल तर एका पंपसाठी तुम्ही हे घ्यायचं आहे 1 ते 1.5 ml, म्हणजे 2 ml पर्यंत या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. याचं प्रमाण जास्त घेऊ नका शेतकरी मित्रांनो, जास्त घेतलं तर कापूस पिकाची हाईट पूर्णपणे त्या ठिकाणी स्टॉप होते. याच्यामध्ये क्लोरोमेकॉट क्लोराईड हा घटक मिळतो. यामुळे शेतकरी मित्रांनो, जे काही तुमचं हे कापसाचं जे पीक आहे तर हे उभाट वाढ या ठिकाणी स्टॉप होते, परंतु ह्या ज्या काही फळफांद्या आहे तर ह्या फळफांद्या या ठिकाणी चालू राहत्या कंपल्सरी. त्यामुळे अशी जवळजवळ या ठिकाणी पाती लागतात, शिवाय पात्यांची गळ कमी होते. त्याच्यामुळं आपण ते BASF कंपनीचं लिओसिन त्या ठिकाणी घेतलेलं आहे. लिओसिनचा वापर करायचा असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्ही करू शकता. तुम्हाला दाखवतोय मी कशा पद्धतीने या ठिकाणी पात्या पुढे जे आहेत लागलेल्या आहे. एवढ्या म्हणजे जोडवळ पाते प्रत्येक ठिकाणी जोडवळ पाते हे लागलेले आहे. त्यासाठी आपण लिओसिनचा वापर प्रति पंपाच्या हिशोबानं जर बघितलं तर 1 ते 1.5 ml तुम्ही करू शकता. बाकी व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, नक्कीच आवडला तर कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा आणि तुम्हाला जर सेम फवारणी घ्यायची असेल तर बिनधास्तपणे तुम्ही घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना तिथं शेअरसुद्धा तुम्ही करू शकता. नमस्कार.